बातम्या पाहूयात गणेशोत्सवाच्या. गणेशोत्सव म्हणजे पुण्याच्या संस्कृतीमध्ये भर घालणारा उत्सव. या गणेशोत्सवादरम्यान पुण्यामध्ये गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अगदी परदेशी पाहुणे देखील पुण्यातील गणपती बघायला येतात. पुण्यातील गणपती आणि गणेशोत्सवादरम्यान देखावे बघायला सर्वजण खूप उत्सुक असतात. शहरामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे देखावे दाखवले जातात. प्रत्येक देखावे एकापेक्षा एक सुंदर आणि भारी असतात. सध्या पुण्यातील एका सर्वात सुंदर देखाव्याची चर्चा सुरू आहे. पेरुगेट पोलीस चौकी येथे असलेल्या छत्रपती राजाराम मित्र मंडळाने यंदा अमृतसर येथील दुर्गियाना मंदिराचा भव्य दिव्य देखावा तयार केलाय. या देखाव्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
माझ्या पाठीमागे जे मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय ते अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणार आहे, परंतु हे कायमस्वरूपी मंदिर नसून पुण्यातील गणपतीचा जो आहे तो देखावा आहे. पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये असणाऱ्या राजाराम मित्र मंडळाने हे डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारचं मंदिर सदाशिव पेठ सारख्या वर्धेच्या ठिकाणी बांधलेलं आहे, उभं केलेलं आहे. जमिनीपासून साधारणतः 14 ते 15 फूट उंचीवरती, म्हणजे वाहतुकीला देखील अडथळा न येता हे संपूर्ण देखावा जो आहे तो उभारला आहे आणि यासाठी लाखो लोक रोज मंदिरामध्ये येत आहेत. त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते पुण्यातूनच नाही तर जगभरातून भाविक जे आहेत ते लाडक्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आणि अशा प्रकारचे भव्य आणि दिव्य देखावे पाहण्यासाठी सध्या पुण्याकडे जे आहेत ते वाटचाल करताना पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
यावर्षी 555वी गुरुनानक जयंती असल्यामुळे यावर्षी शीख बांधवांना किंवा गुरुनानकांच्या स्मरणार्थ आपण काहीतरी असं करावं पंजाबच्या दृष्टीने की ते आमचं मागच्या वर्षी ठरलं होतं, त्यानुसार आम्ही दुर्गाना मंदिर हे निवडलं. तर अमृतसर येथील हे दुर्गाना मंदिर आहे. याला गोल्डन कळस, गोल्डन हे आहे सगळ्या चारही बाजूनी, खाली पूर्णपणे मार्बल आहे, त्याच्या चारही बाजूनी सरोवर आहे, सरोवराला फाउंटन आहे, फिश आहे त्या ठिकाणी. त्याच्या गाभाऱ्यामध्ये त्या देवीची मार्बलची मूर्ती आहे आणि त्याच गाभाऱ्यामध्ये आपण गणपतीची स्थापना केलेली आहे.